जय श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. वैष्णो देवी सहलीचे मागील तीन व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं आभार. आजच्या या ट्रिपच्या चौथ्या म्हणजेच अंतिम व्हिडिओमध्ये रंगीत तालीम या यूट्यूब चॅनेलमार्फत मी सर्वांचं स्वागत करतो. वैष्णवी देवीच्या दर्शनानंतर इथं असणाऱ्या अनेक देवी देवतांचं दर्शन घेतलं होतं. भरपूर फिरून झालेलं होतं. अनेक स्वप्नवत ठिकाणं पाहून झालेलं होतं. आम्ही सर्वांनी जमेल तसे व्हिडिओ शूटिंग केलेलं होतं, फोटो काढून झालेलं होतं, पण एवढ्यानं मन भरत नव्हतं, कारण अमर्यादित सौंदर्यानं इथला परिसर खचाखच भरलेला आहे. ड्रायफ्रूट्स, जर्किन्स तसेच बॅगा खरेदी केलेल्या होत्या. डोळ्यात मावेल तेवढा परिसर आम्ही साठवून ठेवण्याचा प्रयत्न करीत होतो, कारण आता परतीचा प्रवास सुरू होणार होता. हेलिकॉप्टर भुरकन निघून जावं तसं आम्ही इथून निघून जाणार होतो. आमचे पाय जड झालेले होते. आपण एकदा तरी इथं नक्की जाऊन या, जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही असा आमचा अनुभव आहे. तर शेवटी आमच्यापैकी काही जणांनी त्यांचा स्वतःचा अनुभव शेअर केला आहे, एकदा तो अवश्य पहा. जय माता दी.
दिसतात मंदिर
दिसते मंदिर,
दिसते का?
दिसते की.
हेलिकॉप्टर आले पाहिजे. पाच मिनिटाचं अंतर करते हेलिकॉप्टर, पायानं चालायला बारा तास लागले. सरळ चालायचं.
नमस्कार, माझं नाव विनोद उत्तम भोसले आणि मला सांगायचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आम्ही पहिल्यांदा वैष्णवी देवीला गेलो, त्याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगतोय. जेणेकरून मी कधी विचारच केला नाही मी वैष्णवीला जाईल म्हणून, आणि नशिबानं मला वैष्णवी देवीचं दर्शन म्हणजे मिळालं. आणि तिथं पहिल्यांदा गेल्यावर असा अनुभव आला की आपण जे ए सीमध्ये राहतो ना, असा डबल ए सीचा अनुभव तिथं आहे. एकदम थंड वातावरण आहे आणि तिथं वर जायचं म्हटल्यावर सोळा किलोमीटर चालायला लागते आणि वरून खाली यायचं म्हटलं तर सोळा किलोमीटर सोळा किलोमीटर चालायला लागते. पण देवीच्या दर्शनाची ओढ असल्यामुळं का नाही ते एवढंच चाललो, त्याचं आम्हाला थकवा वगैरे काय जाणवला नाही. आणि विशेष म्हणजे मला तिथून जाऊन आल्यावर असं वाटतंय आयला कसं काय ते आपलं म्हणजे नशिबात नव्हतंच ती गोष्ट आम्ही अनुभवली आणि जिवंतपणे स्वर्ग बघितल्यासारखं काम आहे ते. आणि खरंच देवीला मानलं पाहिजे, इतकं तिथं गर्दी असते आणि त्यांचं नियोजन पद्धत एक नंबर आहे. मला वाटतं एका वेळी ते एक लाख माणसं वर जातात आणि एक लाख माणसं खाली येतात. ते त्यांचं नियोजन म्हणजे एकदम एक नंबरच. आणि ते कसं आहे, ते आता तिथं सगळी फौजी लोक असतात, मग त्यामुळं तुमच्यापाशी काय चेक वगैरे सगळे ती क्लिअरच करून वर पाठवतात. आणि आमचा अनुभव म्हणजे कसं, आम्ही पहिल्यांदा गेल्यामुळं एकदम उत्कृष्ट वाटलं, कुठला त्रास झाला नाही काय नाही, पण खरंच एक नंबर. मला मनापासून असं बोलू वाटतं की जय माता दी, एक नंबर.
हॅलो, मी भीमराव जगन्नाथ भोसले, राहणार ओम, तालुका कराड, जिल्हा सातारा, महाराष्ट्र. आम्ही वैष्णव ट्रिपबद्दल थोडीशी माहिती सांगतो. वैष्णव ट्रिप <clears throat> आमच्या नशिबाचा योग होता म्हणून आम्ही ती ट्रिप आमच्या ह्याने तयार झाली. आणि हा योगायोगच म्हणावा लागेल की काही जणांना योजूनसुद्धा ती ट्रिप करता येत नाही, पण माता वैष्णवीच्या दर्शनामुळं किंवा तिच्या आशेमुळं आम्हाला तिनं बोलावून घेऊन तिचं दर्शन आम्हाला चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. आम्हाला वातावरण जाताना इतका प्रवास सुखकर वाटला. रेल्वेत बसल्यानंतर रेल्वेच्या शेजारचे काश्मीरमधले, जम्मूमधले जे प टेकड्या, डोंगर, दऱ्या खोऱ्या होत्या, ते इतकं विलोभनीय वाटत होतं की खरंच आपण एका स्वर्गात आल्यासारखं वाटत आहे. आणि माता वैष्णवीचे दर्शन झाल्यामुळं आम्ही एवढं पावन झालो आहे की त्याचं <clears throat> आमच्या शब्दात वर्णन करू शकत नाही आम्ही. आणि माता वैष्णवीच्या दर्शनामुळं आम्ही सर्वच्या सर्व यात्रेत पोचलो. तिचं दर्शन घेतल्यानंतर सर्वांना <clears throat> कोणत्याही प्रकारचा थकवा वगैरे काही आला नाही. प्रत्येक कोणी आजारी पडलं नाही. माता वैष्णवीमुळं सर्व सुख संपन्न असा आमचा प्रवास झालेला होता. आणि ह्या प्रवासामुळं पुढले आम्हाला अशी चालना मिळाली की ह्याच्यानंतर आम्ही अमरनाथ यात्रेचं नियोजन करू शकतो की आपण सोळा सतरा किलोमीटरचा गड पायी चालू शकतो किंवा उतरू शकतो, ही यापासून आम्हाला प्रेरणा मिळाली. आणि माता वैष्णवी खरंच की तिच्या कोणाच्या नशिबात असेल त्यांनाच बोलवून दर्शन देते आणि तिच्या दर्शनानं खरंच आम्ही पावन झालेलो आहे.
नमस्कार, मी विवेक भोसले, मी कराडचा आहे. मी मी पहिल्यांदाच वैष्णवी मातेला गेलो कटराला.
कारण का सगळ्यात त्यांच्या ग्रुपमध्ये सगळ्यात मी एक छोटा आहे, सगळ्यात एकटा मी लहान आहे. घरच्यांनी मी परमिशन काढून इथे हे पैशाची जुळणा करून एकटा गेलेलो आहे. आणि तिकडे फिरायला एवढं भारी वाटलं मला, मस्त. कधी आयुष्यात स्वर्ग बघितलं होतं असं वाटलं मला. आता पहिल्यांदा मी स्वर्ग बघितलं झालं मला. तर असं एक एक ठिकाण आहे, बघितलं प्रसन्नच वाटतं. एक एक पॉईंट असा बनवला आहे देवानं की बास. रंगीत तालीमचे आम्ही असे वैष्णवीला गेलेलो, त्याचे आम्ही चार व्हिडिओ सोडलेले आहेत यूट्यूबला, ते पहा, तुम्हाला कळेल कसं आहे ते व्हिडिओ, तिकडचा नजारा कसा आहे, कसा आहे तिकडं काय बघायला तुम्हाला भारी वाटतं. वैष्णव मातेचा आम्हाला बोलावा आला असं म्हणतात, तसंच आमचं झालं आहे. वैष्णव मातेने आम्हाला बोलवून घेतल्या झालेलं आहे. तुम्ही जावा, तुम्ही व्हिडिओ पहिली बघा, मग तुम्हाला कळेल कसं आहे. मग तुमची इच्छा झाली की तुम्ही जावा तिकडे. जय माता दी.